हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत वांबेचा झणझणीत रस्सा. तर चला बघूयात आपण रेसिपी. इथे मी अर्धा किलो वांब घेतलेली आहे. आता ह्या वांबेवर ही वांब आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे 2-3 पाण्याने आणि धुवून झाल्यावरती आपल्याला याच्यात 1 चमचा मीठ टाकायचे आणि अर्धा चमचा हळद पावडर टाकायची आहे आणि हे दोन्ही चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. वांबेला मच्छीचा वास येतो, त्यामुळे हळद मीठ लावल्यानंतर थोडासा वास त्याचा कमी होतो, त्यासाठी आपल्याला हळद मीठ लावून ठेवायची आहे. चांगलं व्यवस्थित हळद मीठ लावून घ्या आणि एका बाजूला ठेवून द्या. तोपर्यंत आपण करूयात मसाला. तर इथं मी घेतलेले आहे 5 ते 6 कांदे भाजून, त्याचबरोबर 4 ते 5 मिरच्या, खोबरं, कोथिंबीर आणि आलं लसूण बारीक करून घेतले. आता हे आपल्याला चांगले व्यवस्थित मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडासा गरम मसालाही घेऊ शकता. माझ्याकडं ऑलरेडी मसाल्यामध्ये आहे, त्याच्यामुळं मी नाही घेतला. आता चांगलं हे व्यवस्थित आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. हे पहा, चांगलं व्यवस्थित असं मिक्सरला बारीक करून झालेलं आहे. आता याच्यात आपण टाकूयात थोडंसं पाणी. इथं मी थोडंसं पाणी टाकले. आता हे चांगलं व्यवस्थित आपण बारीक करून घेऊयात पुन्हा एकदा मिक्सरमध्ये. इथे मी एका टोपात तेल घेऊन ही मच्छी अशी व्यवस्थित याचं जोपर्यंत याचं पाणी पूर्णपणे आटत नाही तोपर्यंत ठेवणार आहे. याला पाणी सुटतं मच्छीला. चांगलं व्यवस्थित त्याला आपण हलवून घ्यायचं. चांगलं व्यवस्थित हलवून घेतल्याच्या नंतर हे पहा त्याला कसं पाणी सुटले बघू शकता तुम्ही. हे पाणी जोपर्यंत आटत नाही तोपर्यंत आपल्याला मीडियम गॅसवरती हे शिजवून घ्यायचं आहे. चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं. बघता की कसं जसं जसं आपण याला हलवते तसं तसं त्याला असं पाणी सुटतं. हळद आणि मिठाने पाणी जास्त सुटतं. तर हे होतं आहे तोपर्यंत बघा खूपच जास्त पाणी सुटलेलं आहे. आता त्याला पूर्णपणे आटून द्यायचं. इथे पूर्णपणे तुम्ही बघू शकता की पाणी आटलेलं आहे. आता मी ते एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि गाईज मी त्याच भांड्यामध्ये त्याच टोपामध्ये मी आता 2 चमचे तेल टाकणार आहे, 2 ते 3 चमचे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही दुसराही टोप घेऊ शकता. तो मच्छीचाच टोप होता त्यामुळे मी तोच टोप घेतला. आता ह्याच्यात मी टाकणार आहे धना पावडर 1.5 चमचा, त्याचबरोबर घरगुती मसाला 2 चमचे. आता याच्यात आपण टाकून देऊया आपण केलेला तो मसाला. मसाला टाकला व्यवस्थित.
आणि याला चांगलं असं व्यवस्थित परतून घ्यायचं. माझ्याकडे कोणत्याही प्रकारचा कॅमेरा नाही आहे, मी अजूनपर्यंत घेतलेला नाही, त्याच्यामुळे मला माझ्या स्वतःच्या हातानेच मोबाईल धरावा लागतो. त्याच्यामुळे माझं लक्ष दुसरीकडे जातं किंवा सांडलोट खूप होते. ते बघा, खूप असं मस्तपैकी असं शिजून द्यायचं आहे त्याला व्यवस्थित. आणि याच्यात मी टाकलेलं आहे, तुम्हाला जेवढं कालवण बनवायचं आहे तेवढं तुम्ही पाणी याच्यात टाकू शकता. आता मी इथे एक तांब्याभर पाणी टाकलेलं आहे आणि थोडंसं मिक्सरचं भांडं धुवूनही ते टाकलेलं आहे. आता आपल्याला याला चांगली उकळी येऊन द्यायची. इथे बघा, मच्छी मी साईडला ठेवलेली आहे. इथे बघा, चांगलं अशी आपली उकळी आलेली आहे कालवणाला. याला थोडंसं असं आटून घ्यायचं आणि आपली जी फिश आहे ती याच्यामध्ये टाकून द्यायची. आता याला आपण 5 ते 10 मिनटं उकळून देऊयात. तुम्ही बघू शकता, 5 ते 10 मिनटं झाली, चांगली उकळी आलेली आहे. ते तुम्हाला मी दाखवते. पहा, आपला झणझणीत रस्सा इथे तयार आहे. तर चला आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. हे पहा, असा झणझणीत रस्सा मस्तपैकी तयार आहे. गाईज, आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा. भेटूयात पुन्हा एकदा अशा नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.